नमस्कार मित्रांनो, हो आपण भोरकडीमध्ये दावं घालून शेळीला कहाणी बनवणार आहोत, जी आपण घरीच बनवणार आहोत, विकत नाही आणणार. शेळीसाठी आपण भोरकडीमध्ये घालून कहाणी बनवणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला तीन वाव रशी लागलेली आहे. एक आहे तीन वाव आणि एक आहे दीड वाव, म्हणजे एक अर्धी आणि एक तीन वाव, दोन तुकडे घेतलेले आहेत. कारण आपल्याला दोन कलरमध्ये तीन पदरं करायचे आहेत. अशा पद्धतीने तीन पदरं आहेत आपले. आता ह्या भोरकडीपाशी बघा, इथं भोरकडीला तर भोरकडीला आपल्याला एक ह्या जे आकूड दीड वावाचा पदर आहे ह्याची इथं गाठ मारायची आपल्याला. ह्याची गाठ आपल्याला मारल्याची हो का, ह्या अशा पद्धतीने बोटावर ठेवायची. दोन येडे घ्यायचेत आणि दोन येड्यानंतर खालून पदर घालून ती टाईट करायची. तर बघा ही टाईट कशी करतो मी, पदराच्या खालून घालायची ती, एक गाठ मारून नाही. चॅनलला सबस्क्रायबर नक्की करून घ्या, लाईकमध्ये पण करा. थोडंसं पळवायला त्याला, कारण तुम्हाला टाईम तिथं बघण्यासाठी लागणार नाही, कारण व्हिडिओ मोठा होईल म्हणून सांगतोय. तुम्हाला समजन असं सांगतोय मी, त्याच्यामुळं काही मी त्याला थोडं कमी जास्त केलं तरी काही अडचण येणार नाही. कारण हे बोटावर वळतोय बघा मी, कारण हातावर वळू शकतोय मग तर माझ्याकडे घोडा नाचवाय कोणी नाही, त्याच्यामुळे मी हे असं करतोय. खाल्ली रशी बघा ती दोन कलरमध्ये किती छान दिसती. तसंच पुढे पण तसंच करणार आहे, शेवट असंच होणार आहे. बघा किती छान दिसते खाल्ली रशी, व्यवस्थित आहे. थोडंसं पुढे पुढे ढकलून तुम्हाला सांग दाखवतो इथं मी, कारण सुरुवात जी आहे ही शेवट होणार आहे, ह्याच्यासाठी नाही. तर तुम्हाला पण जर अशी कहाणी घरी बनवायची असेल तर त्याच्यासाठी काही लागणार नाही. एक आपल्याला अर्धा किलो जर रशी तुम्ही आणली किंवा पाच एम एम जर दोरी आणली अर्धा किलो किंवा एक किलो आणली तर तुम्ही चार पाच जणांवर आरामशीर घरी एकदम कासरा कहाणी किंवा दावं असं फुल व्यवस्थित चांगलं करू शकता. आणि त्याला तुम्हाला टिकाऊ होईल, तुमच्या मनासारखं जसं तुम्हाला बनवायचं आहे तसं होईल. आता हे दोन पदरं आपले कंप्लीट होत आलेत, कारण शेवट होत आला आहे. आपल्याला तिसरा पदर पण अशाच पद्धतीने घ्यायचा आहे, ते पण दाखवतो. हो का, हे आपला शेवट होत आला आहे. शेवट होत आल्यामुळे इथं आता एक गाठ मारायची आपल्याला, शेवट असल्यामुळं ते एक गाठ मारली. आणि हो काय दुसरा पदर आहे जे आता सुटलेला होता ते इथं गुताडला आहे थोडासा.
त्याला आपण थोडंसं बाजूला करून त्याला पण तसंच करायचं आहे. सेम जसं दोन्हीला केलं आहे आपण तसं ह्याला पण सेम करायचं आहे, काही अलग करायचं नाही. फक्त ते दोन आहेत हे एक आहे. पिळा घ्यायचा आहे आणि त्याच पदरामध्ये घालीत घालीत त्याला चालायचं आहे, काढून काढायचा पदर घ्यायचा. जसं मी आता करतोय तसं प्रत्येक स्टेपला तेच करायचं. दोन तीन पदरं घ्यायचे, पिळा काढायचा, दोन तीन पदरं घ्यायचे, पिळा काढायचा आहे. कारण ते गुताडा व्हायला, कारण आपल्याला जो दुसरा माणूस असतो जर काहीच अडचण आली नसती आपल्याला. त्याच्यासाठी आपल्याला एकटा असल्यामुळे मला अडचण आली. जर दुसरा तुम्हाला कोणी असला जोडीदार तर काहीच अडचण येणार नाही, तुम्ही संघच करू शकता ह्या गोष्ट. तर अशा पद्धतीने तुम्हाला पिळा काढायचा आहे, घालायचा आहे, काढायचा आहे, घालायचा आहे. तेव्हा किती टाईट होणार आहे. खाल्ली रशी तुम्हाला एक थोड्यानंतर एकाच मिनिटानंतर तुम्हाला दिसणार आहे. त्याला काही भरपूर टाईम नाही की तिचा लुक कसा बदलणार आहे ती किंवा कोणत्या पद्धतीत तुम्हाला छान दिसणार आहे बघा तुम्ही. हो का महागं दिसती थोडीसर, अजून एक ईदभर झाल्यानंतर तुम्हाला समजेल. थोडं पुढे घेतो मी. बघा खाल्ली साईड कशी दिसते व्यवस्थित, किती नंबर एक दिसायली खालून. हो का बघा आता खाल्ली साईड किती व्यवस्थित आहे. पुढली कशी दिसते आणि मागली कशी दिसते बघा, दोन कलरमध्ये आणि तीन कलरमध्ये व्यवस्थित आहे. याचा पेळा काढून घेऊच. ह्याला पेळे मारून पेळा काढावा लागायला, पेळे मारून, कारण माणूस नसल्यामुळे असं व्हायला मित्रांनो, काही अडचण नाही. तुम्ही करताना नक्की तुमच्यासोबत घोडा नाचणारा माणूस असावं, असं करा. बघा तर अर्धी झालेली आहे आपली, अर्धी राहिलेली, अर्धीच्या पुढे सरकलो होतो आपण. ह्याच पद्धतीने तुम्हाला शेवट करायचा तिचा, काही नाही, जे सुरुवात केली ही शेवट होणार आहे, ह्याच्या इतर काही अलग होणार नाही. तुम्हाला म्हशीला कासरा किंवा बैलाली कासरा, गायला बांधण्यासाठी कासरा तुम्ही लांब पण करू शकता. असं तुम्हाला जर बैलाली हे करायचं असेल तर असा तुमच्या मनावर कलर आणून तुम्ही घरी बनवू शकता, एकदम व्यवस्थित होतंय. किंवा तुम्ही फुल टायटिंग करून सुद्धा त्याला बनवू शकता, दोन्ही कोण भोरकड्या लावू शकता. तुम्हाला गाठ मारायची पण सांगितली मी व्यवस्थित कशी गाठ मारायची, जे जेणे काही कधीच निघणार नाही असं होणार आहे किंवा तुटणार नाही, काही नाही. अशा पद्धतीने त्याचा शेवट तुम्ही व्यवस्थित करू शकता. आणि ती झाल्यानंतर पण बघा तुम्ही किती छान दिसते कहाणी. तिहरी असल्यामुळे ती लवकर तुटणार पण नाही किंवा तुम्हाला हाताला काचण असं पण होणार नाही. ती व्यवस्थित तुम्ही हातात पण धरू शकता. जाडीला मोठी होण्यासाठीच तिहरी केलेली आहे. ही आपण आपल्या घरगुती शेळीसाठी वापरणार आहोत, जी बांधून ठेवू शकता. आता इथं जे गाठ मारलेली आहे का ही खाली बघा कशी दिसते तुम्हाला, बघा हो का किती व्यवस्थित झाली. तिचा लुक बघा कसा आहे, व्यवस्थित लुक आहे.
इकडे सुरुवातीला गाठ मारले आहे. आता आपल्याला हो का इथून पिळा बघायचा, पिळा काढून घेऊ. तसं तर तुम्हाला थोडीशी पिळा मारूत आणि काढूत, मारूत आणि काढूत, म्हणजे तिचा आकार व्यवस्थित होईन आपल्याला. तिचा जरी पदर एकूण एकापाशी आली असली तर सरकत जात टाईट केल्यानंतर. अशा पद्धतीने काढून घेऊ शकता तुम्ही. जर लहान मोठी कुठं साईज झाली तर व्यवस्थित करून असं ओढलं की तिन्ही पदरं समान होतात, काही अडचण नाही. बघा किती छान दिसतंय कासरा. जर तुम्ही बैलासाठी असा केला दोन तीन कलरचा, तुम्ही तीन पण कलर आणू शकता, असं नाही की दोनच आणावं लागतील. इथली गाठ सोडून इथं एक गाठ मारून घेऊत आपण. जी आपण सुरुवातीला मारली तीच मारायची, कारण एकाच पदराची गाठ मारायची आपल्याला, तिन्हीची मारायची नाही, कारण तीन पदराची गाठ आपली मोठी होईल जी आपल्याला करायची नाही. आपल्याला एकाच पदराची गाठ मारायची, तीन पदर आहेत, दोन पदरमध्ये घेऊन आपल्याला एका पदरानं गाठ मारायची. अशा पद्धतीत मारायची. बोटावर पदर घ्यायचा आहे, पुन्हा नंतर मागं दोन येडे घ्यायचे आणि त्या सुरुवातीच्या पदराच्या खालून पदर घ्यायचा आहे. सुरुवातीच्या पदराच्या खालून पदर घेऊन बाहेर काढायचा, कारण एकच गाठ आपल्याला फुल टाईट करायची, जे पदर शेंडा बाहेर काढून अशा पद्धतीत गाठ मारायची आपल्याला. आणि ही गाठ मारून ही का मारायची, कारण ह्याचा पदर आपल्याला पुढून तोडून आपल्याला गरम करून पगळायचं आहे की जेणे काही कधीच निसटणार नाही गाठ. आपला जोपर्यंत कासरा आहे तोपर्यंत ही गाठ कधीच निसटणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला मारायची. ही फुल टाईट करून घेत आहे मी. ही टाईट झालेली मागं पुढं करून आता त्याच्या एक एक इंचभर पुढे ठेवून कट करायचं आहे. त्याचा व्हिडिओ मी नंतर तुम्हाला सांगेन की केव्हा मी टाकायलो. त्या पद्धतीने व्हिडिओ टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता की पगळायचं आहे कसं बी, जना काय बकाय माणसाला पगळायचं माहीत असतंय की गरम कसं करतात, तसंच ते आहे. ज्याला माहीत नसेल त्याच्यासाठी मी व्हिडिओ पण टाकीन.